आधुनिक भारताच्या काळामध्ये या इतिहासामध्ये डाव्या चळवळीने एक महत्वाची भूमिका निभावलेली आहे जर या देशामध्ये आणि जगामध्ये डाळी चळवळ नसती तर एक विचार निश्चितपणे विकोपाला गेला असता आणि या देशामध्ये हुकुमशाहीचं राज्य आलं असतं असं माझ्यासारख्याला वाटत याच डाव्या चळवळीने कष्टकरी शेतकरी दीन दलित शेतमजूर याला पाठिंबा दिला आणि त्याच पाठिंबाने शेतकरी कामगार पक्षाने या राज्यातील गोरगरिबांना न्याय देण्याची ही परंपरा मागच्या सात दशका दशकाहून अधिक काळ चालू ठेवलेली आहे या शेतकरी कामगार पक्षाने आणि डाव्या चळवळीने पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये निष्ठावंत नेते दिलेले आहेत आणि निश्चितपणे याची दखल घेतलेली आहे मागच्या सात साडेसात दशकामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या या राजकारणाच्या कार्यकाळामध्ये या, राज या पक्षाचे उतर या पक्षाने पाहिलेले आहेत चढ उतार करत होत असताना या पक्षाने कधीही शेतकरी कामगार कष्टकरी वर्गाची नाळ तुटू दिलेली नाही स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते छप्पन हा शेतकरी कामगार पक्षाचा सुवर्ण काळ होता बा दशकामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अठ्ठावीस या विधिमंडळात आमदार म्हणून निवडून गेले होते सुरुवातीच्या काळात बाई शंकरराव मोडेंसारखे झंग झुमगार नेतृत्व या पक्षाला लाभलं होतं जे सर्वसामान्यांना शेतकरी कामगार पक्षाचा विचार समजून सांगितला आणि हाच नाल भावता जवळजवळ शेकडो गावखेड्यांमध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये पसरवला या पक्षाने गोरगरीब घरातील अनेक नेते घडवले त्यामध्ये स्वर्गीय आबासाहेब असतील यशवंतराव मोहिते असतील एन डी पाटील साहेब असतील प्रभाकर देशमुख साहेब असतील उद्धवराव पाटील साहेब असतील आणि अण्णासाहेब गवाने दाजीबा देसाई कृष्णराव बुरब विठ्ठलराव हंडे आणि आजच्या काळामध्ये दडाडीचे नेते भाई जयंत पाटील भाई बाळराम पाटील सारखी नावं आवर्जून आपल्याला घ्यावी लागतील या सर्वांनी सतत जोडत विचाराची कास धरून हा विचार खेळोपिढी रुजवला या पक्षाचा प्रचार निश्चितपणे मागच्या सात देशकाहून अधिक काळ केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष हा नेहमी गोरगरिबांच्या समस्यासाठी रस्त्यावर उतरून लढणारा हा पक्ष आहे बाई स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये पहिला लढा हा एकतपुरीला शेतकरी कामगार पक्षाने दिला आणि तो भारताच्या भावाला किंमत मिळावी या कारणासाठी शेकाबने अठ्ठेचाळीस साली एकतपुरी या ठिकाणी लढा दिला त्या लढ्यामध्ये जवळजवळ एकशे छप्पन गावातील पाटलांनी शेतकऱ्यांसाठी एक पक्ष काम करतोय तिथल्या गाव पाटलांनी राजीनामा दिला एकशे चव्वेचाळीस कलम होत त्यावेळेस सौराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते आणि हा आपला लढा त्यांच्या त्या अधिकाराखाली गडफोट टाकण्याचा प्रयत्न केला पण शेतकरी पक्षाने तो लाल बावटा आणि शेतकऱ्यांचा आवाज उठवून तिथल्या शेतकऱ्यांच्या भाताला हमी भाव मिळवून देण्याचं काम केलं याचा आपल्याला अभिमान आहे आणि तोच विचार आत्तापर्यंत सर्व महाराष्ट्रात या शेतकरी कामगार पक्षाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष संपूर्ण महाराष्ट्रात अस्तित्व थोडंफार कमी असेल पण कोल्हापूरपासून काटोल कन्नारपर्यंत रायगडपासून सोलापूरपर्यंत अशा विविध भागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये शेतकरी कामगार पक्ष रुजवलेला आहे शेतकरी कामगार पक्षाची विधीमंडळातली ताकद ही थोडीफार मर्यादित तरी असली तरी याच पक्षाने रस्त्यावर त्या या ताकदीही केल्या आणि म्हणूनच एंड्रो एंड्रोनच्या विरोधात दिलेला लढा असेल रायगडमधला सेफच्या विरोधात लढा असेल तो यशस्वीपणे या पक्षाने यशस्वी पार पाडला दुष्काळी भागामध्ये बाई गणपतराव देशमुख साहेब असतील त्यांच्यासोबत नागनाथ अण्णा ना असतील यांनी दुष्काळी भागातील तेरा तालुक्यांना पाणी मिळावं तिथल्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी मिळावं म्हणून सलग तीस वर्ष पाणी परिषद घेतल्या आणि त्याच आज वास्तवात रूपांतर झालेलं आहे या दुष्काळी भागामध्ये त्यांच्या या लढ्याने एक ऐतिहासिक क्षण अनुभवलेला आहे आणि त्याच कारणाने दुष्काळी महाराणावर डाळिंब्यासारख्या हिरव्या बाग बागा फुलून केलेल्या आहेत जागतिकरणानंतर दावा विचार काय कालबाह्य वाटू लागला होता इथल्या देशातील काही नागरिकांना पण भांडवलशाही शेतकरी कामगार पक्षाचा विचार जनतेला कसा तारू शकतो हो, हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे निश्चितपणे आजच्या काळामध्ये देशामध्ये प्रति तासाला हे किंवा शहरामध्ये असंघटित मजूर म्हणून तयार होत त्याच कारण आहे की इथलं राज्य सरकार किंवा देशातलं केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मानाला तेवढा भाव मिळत नाही शेतकऱ्यांच्या दुधाला तेवढा दर मिळत नाही आणि मग त्या अल्प

शंभरहून अधिक शेतकरी शेतमजूर होत आहेत निश्चितपणे ही चळवळ आपली त्या शेतकऱ्यांना तारण्यासाठी आपण सर्व आवाज उठवला पाहिजे आपली चळवळ ही मानवाला माणसासारखं वागवण्याची ही चळवळ आहे आणि त्याच कारणाने शेतकरी कामगार पक्षाने या राज्यामध्ये असंख्य माणसं जोडलेले आहेत विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपला प्रतिनिध नाही म्हणून काही लोक गवगवा करतात पण हा शेतकरी कामगार पक्ष कधी सत्तेचा या पक्षाने हव्यास केला नाही आणि त्याच गोरगरिबांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर लढतो जर सत्तेचा हव्यास केला असता तर निश्चितपणे माझ्यासारख्याला वाटतं की आपला शेतकरी कामगार पक्ष कधीच सत्तेत हटला नसता पण त्याने एक तत्व जपलेलं आहे एक निष्ठा जपलेलं आहे आणि भविष्य काळात सुद्धा अशी निष्ठा बांधावरचा शेतकरी जोपर्यंत लाल बावटा खांद्यावर उतरू देणार नाही तोपर्यंत या राज्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष जोमाने काम करेल आज या जिल्ह्यामध्ये हे तिसरे अधिवेशन होत आहे पहिलं अधिवेशन राज्यातलं पहिलं अधिवेशन सोलापूर शहरामध्ये झालं एकोणीसशे साली या जिल्ह्यातलं दुसरं अधिवेशन पंढरपूर ह्याच ठिकाणी झालं आणि आज तिसरं अधिवेशन होत आहे एकच खंत दोन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते याच भाग्य विधाने सर्वांचं दैवत बाई गणपतरावजी देशमुख त्या ठिकाणी उपस्थित होते आज खंत की आजच्या या होणाऱ्या एकोणीसाव्या अधिवेशनाला आबासाहेब आपल्यामध्ये नाहीत निश्चितपणे भाई ही तरुण सहकारी आपल्या पक्षातले सर्व कष्टकरी वर्ग आहे भविष्य काळामध्ये या आपल्या पक्षाला गतवैभव आणल्याशिवाय राहणार नाही असा आपल्या सर्वांना विश्वास आहे निश्चितपणे परत एकदा आपण सर्वांचं मी स्वागत करतो इथे सांगतो लाल सलाम आपण सर्वांनी एकदा घोषणा द्यायचे शेत